GST म्हणजे माहितीये का? थोडंसं कमवलं ना त्याच्यातला एक भाग काढून द्यायचा. आपण सर्वच कमवतो आणि आपल्याच जवळ ठेवण्याचा प्रयत्न करतो. GST लागलेली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. आयुष्याच्या वाटचालीमध्ये सतत आनंदी राहिलं पाहिजे. ज्या मार्गावरून जाऊ तिथे उपयोगी ठरलं पाहिजे. आयुष्याच्या प्रत्येक टप्पा हा मजेशीर असतो आणि त्याची गंमत अनुभवली पाहिजे. शक्य होईल तिथेच आयुष्यात GST लावला पाहिजे. अर्थात जी म्हणजे गुड थिंकिंग म्हणजे चांगले विचार, एस म्हणजे सिम्पल लिव्हिंग साधं राहणीमान, टी म्हणजे tension free life, G S T. आपण काय केलं? जिथे जाऊ तिथे वाईट विचार, जिथे जाऊ तिथे प्रत्येक माणसाला शोक विचार म्हणजे दुःखाचे विचार, दुःखी राहणीमान आणि तणाव मुक्त राहायचंय तिथे आपण तणाव डिप्रेशन मध्ये राहतोय. आयुष्यातली खरी संपत्ती हीच आहे की आपण GST सारखं जगलं पाहिजे. पण फार कमी लोक आहेत की त्यांना ते जगता येते.